श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या जीवनामध्ये जे काही संकट, दुःख, अडचणी असतात तर ते अडचणी, संकट दूर करण्यासाठी आपण खूप कष्ट करत असतो, खूप सेवा करतो, खूप उपाय करतो, पण त्या कष्टांचा आणि सेवेचा कधी आपल्याला फायदा होत नाही. तर आपल्याला त्यासाठीच हा एक मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे. बघा, ज्यावेळेस मंत्र आपण आपल्या घरामध्ये म्हणतो, ज्यावेळेस स्तोत्र आपण आपल्या घरामध्ये म्हणतो, तर त्यावेळेस त्या मंत्रांचे आणि स्तोत्राचे जे शब्द आपल्या वास्तूमध्ये घुमतात, तर त्यामुळे घरामध्ये जी काही नकारात्मक शक्ती कुठेतरी लपून बसलेली असते तर ती दूर होण्यासाठी मदत होत असते. मंत्र आणि स्तोत्र आपल्या जे ग्रंथ आहेत, पुराण आहेत, वेद आहेत, तर त्यातून ते आपल्याकडे आलेले असतात आणि ज्या वेळेस आपण हे आपल्या तोंडातून उच्चारतो तर त्यावेळेस आपली वाणीसुद्धा शुद्ध होते आणि त्याचबरोबर आपलं घरसुद्धा शुद्ध होत असतं. घरामध्ये कुठेतरी कधी ना कधी आपण नकारात्मक बोलतच असतो आणि त्यामुळे काय होतं की वास्तू त्यावेळेस आपल्याला तथास्तु म्हणत असते. त्यामुळेच आपल्या घराची कुठेतरी प्रगती थांबून जाते किंवा मनामध्ये ज्या काही इच्छा असतात तर त्या इच्छापूर्तीमध्ये अनेक अडचणी येत असतात. तर आपल्याला काही मंत्र म्हणणे तितकंच गरजेचं असतं. आता मंगळवारी आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. कोणत्याही मंगळवारी तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. मंगळवार हा जो दिवस असतो तर तो आपल्या कुलदेवीसाठी समर्पित असतो. कुलदेवीसाठी त्याचबरोबर हनुमंत हनुमंतरायाची पूजा करण्यासाठी मंगळवार समर्पित असतो. आता कुलदेवीची सेवा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. तर आता मी तुम्हाला हा जो मंत्र एक सांगणार आहे, यामुळे आपली कुलदेवी आपल्यावरती खूप लवकर प्रसन्न होणार आहे आणि हा मंत्र आपल्याला कोणत्याही मंगळवारी म्हणायचा आहे. हा मंत्र कशा पद्धतीने म्हणायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत आणि हा मंत्र कोणता आहे तर त्याबद्दलची सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. तर संध्याकाळी म्हणजे कधी, तर एक पाच ते सातच्या दरम्यान तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे. संध्याकाळी पाच ते सात किंवा एक नऊ वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. कोणत्याही मंगळवारपासून तुम्ही सुरू करायचं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, मंत्र म्हणण्या अगोदर तुम्हाला अगोदर स्वच्छ हातपाय धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर तुमच्या घराची पूर्ण साफसफाई करून घ्यायची आहे. तुमच्या देवघरासमोर तुम्हाला छान तुपाचा दिवा लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे आसन टाकून बसायचं आहे. आसनावरती बसून तुमच्या मनातली जी काही इच्छा असेल, तुमच्याकडे जो आपल्या कुलदेवीचा फोटो टाक असतो तर त्या टाकाला तुमच्या मनातली इच्छा तुम्हाला सांगायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. तर मंत्र कोणता आहे तर ते ऐका.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. हा आपल्या कुलदेवीचा मंत्र असतो. तर परत एकदा सांगते, सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आता काय करायचं आहे बघा, तुम्हाला आसन टाकून बसल्यानंतर तुमच्या कुलदेवीला तुमच्या मनातली इच्छा सांगितल्यानंतर तुम्हाला तिथे हा जो मंत्र आहे तर एक माळ या मंत्राची तुम्हाला करायची आहे आणि सलग एक्केचाळीस दिवस कोणत्याही मंगळवारपासून सुरू केल्यानंतर सलग एक्केचाळीस दिवस रोज तुम्हाला या मंत्राची एक माळ तुमच्या घरामध्ये संध्याकाळच्या वेळेस करायची आहे. सलग एक्केचाळीस दिवस कुठेही खंड वगैरे न पडता, सुतक पिरियड्स आले तर ते दिवस तुम्ही स्किप करून पुढचे दिवस कंटिन्यू करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो मंत्र आहे तर तो आपल्या घरामध्ये म्हणायचा आहे. हा मंत्र म्हटल्यामुळे घरातील ज्या काही दोष, संकटे, अडचणींना आपण खूप कंटाळलेलो आहोत तर त्या संकटे, अडचणी, दोष दूर होतात. आपल्यावरती आपल्या कुलदेवीची कृपा होत असते. आपल्यावरती आपल्या कुलदेवीची कृपा होणं खूप महत्त्वाचं आहे. कुलदेवी आपल्या कुळाचं रक्षण करत असते, आपल्या कुळाचं संरक्षण करण्याचं काम कुलदेवी करत असते. त्यामुळे तिची सेवा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. तर हा जो मंत्र आहे तर रोज कोणत्याही मंगळवारपासून तुम्ही एक माळ आपल्या घरामध्ये करायचा आहे. तर नक्की हा जो उपाय आहे किंवा हा जो मंत्र आहे तर घरामध्ये म्हणा, तुम्हाला याचा चांगला फायदा, चांगला अनुभव येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही ज्यावेळेस उपाय करता, ज्यावेळेस सेवा करता तर त्यावेळेस आपण जे उपाय करतो, सेवा करतो तर त्यावेळेस आपली श्रद्धा असणं, आपला विश्वास असणं तितकंच गरजेचं आहे. आपल्या मनामध्ये भाव नाही, आपल्या मनामध्ये श्रद्धा नाही आहे आणि तरीही आपण उपाय करतोय, सेवा करतोय तर त्याचे फायदेही आपल्याला होत नाही. त्यामुळे आपल्या मनामध्ये भाव असणं, श्रद्धा असणं तितकंच गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने भा मनामध्ये भाव आणि श्रद्धा ठेवून उपाय करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.